हॅलो, नमस्ते फ्रेंड्स, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं माझ्या खूप दिवसानंतरच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही आलेलो आहो अष्टमासिद्धीला. तर हे बघा, आर्याला सर्व बांधून आणलेलं होतं, कारण की खूप थंडी होती आणि आम्ही सकाळीच निघालो, त्याच्यामुळे घरून व्हिडिओ काढणं काही झालं नाही. त्याच्यामुळे डायरेक्ट इथं आल्यानंतरच व्हिडिओ बनवत आहे. तर हे बघा, आम्ही मधातच आलो तरी पण खूप सारी गर्दी आहे आणि हे इकडे एक विहीर आहे. तर त्याच्या आधी आम्हाला घ्यायची आहे बकेट आणि कापूर. तर ते कुठं मिळते हे बघायचं आम्हाला सुद्धा माहीत नाही, तर बघू आता इकडेच कुठंतरी मिळते. तर हे आपल्याला मिळालेलं आहे कापूर आणि बकेट. सर्व लोक म्हणतात या विहिरीच्या पाण्याने आंघोळ केल्यानंतर सर्व रोगराई आपल्या मागे जे काही असेल नसेल ते सर्व चाललं जाते.
चला, त्या विहिरीजवळ जरा ना हे आहे. हम्म?
तर मग काय, फौजी सुट्टीवर होते, तर म्हटलं आपण पण ट्राय करावं. आर्या खूप चिडचिड करत आहे, तर आर्याला घेऊन आलो.
काढ ना ग शूज, आंघोळ नाही करत का? आ?
पान सरळ आहे नाही.
हो,
चप्पल.
थांबा.
खोल नाही आहे.
हे ना मागे येणार रे बाळा, घ्या अंगा. अब तू रुक बेटा, अब तेरा नंबर, अब तेरा नंबर. थांब, वाकू नको ना तसं. चल हो, मागे हो, मागे हो मम्मी, मम्मी मागे हो. चल हो.
चल इथं उभी
हो, इथं इथं इथं, आता आता तुझ्या अंगावर.
इथं नाही इथं.
आ,
इकडे
मजा आली का ग?
ये आता तोंडावर नाही टाकत, ये.
तोंडावर नाही टाकत आता.
बस थोडेच ते ये. मी कसं घेतलं, तू डरपूकस का काय?
स्ट्रॉंग नाही आहेस का तू?
आता कोण पळू आली?
झाला झालं.
त्याच्या अंदरच पेटवला.
अब मेरी बारी.
पेटला. चल टाक, काढू किती काढता काढणं तुझ दे माझं ते दे. जाय.
पहिल्यांदा विहिरीचं पाणी काढत आहे आणि खूप भीती वाटत आहे.
हा हा काय नाही होत काही त्याला व्हिडिओ काढायला काय मना थोडी येते ती व्हिडिओ काढायला. <laughs> ये काय नाही करत ते.
आता मी घेतो. येऊ का?
तू बोलली काय आहे ते तर तू बोलली घे.
हा.
तसंच फ्रेंड इकडे आहेत मोठमोठ्या काट्या. आपल्या एक अंगातला कपडा आपल्या अंगावरून उतरून त्या काठीला फेकावं असे म्हणतात.
पप्पा मारतीन, जाऊ नको.
3 वेळा, 3 चान्स आहेत. जर आपल्या याच्यात काही असलं तर त्याला चिटकून जाते. तर आमच्या तिघांचं पण पहिल्यांदाच चिटकले बघा, बघू शकता. तर थोडे दूर होते आणि सर्वकडे हे बघा सर्व कपडेच कपडे फेकलेले आहेत.
चल ये लवकर इकडे, पप्पा बोलतात.
हे बघा मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही आधी कोणी गेलेलं आहे का? गेले असाल तर कमेंट करा. मी तर फर्स्ट टाईम आले म्हणून म्हटलं तुमच्या सर्वांसोबत व्हिडिओ शेअर करावं.
आली का इकडे?
तर तुम्हाला कसं वाटलं तर कमेंट करून सांगा प्लीज. तसंच फ्रेंड आता आंघोळ वगैरे सर्व झालं आणि आम्ही चेंज वगैरे पण केलेलं आहे आणि आता आम्ही जाणार आहे मंदिराकडे.
गंदे कामच करत राहते.
तर चला या सर्वांनी व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ बघू. तर हे बघा साहेबांनी घेतलं पण ताट.
जाताना घेऊ म्हणून.
चालेल राहू दे, चल सोडून दिले चल.
चल चाललो आम्ही.
वा रे वा, आता एवढा.
तसेच फ्रेंड, आम्ही तिथं दर्शन वगैरे घेतले आणि आता जाणार आहोत आम्ही घरी, कारण की इथून 90 किलोमीटर घर आहे आणि आम्ही टू व्हीलरनेच आलेलो आहो. तर हे बघा, असं आहे हे मंदिर. तर येऊन छान वाटलं, तुम्ही पण एकदा नक्की या. तसंच आम्ही इथं थोडंसं फिरतो आणि काही आवडलं तर घेतो आणि आर्याला सुद्धा काही पाहिजे असणार तर ते घेऊन देणार आहोत.
तुला काय पाहिजे
तर बघू आर्याला काय काय आवडते.
बंबू?
करून दाखव का.
चल चल.
चला आता घरी चला.
तर आर्याने घेतली फक्त गन आणि स्लाईम बॉल. तर आम्ही निघणार आहोत आता घरी, रिस्क काही घेणार नाही, त्याच्यामुळे मी सध्या व्हिडिओ बनवू शकत नाही. I am so sorry, पण व्हिडिओ समोर बघा. तर फ्रेंड, खूप जोराची लागली होती भूक, तर त्याच्यामुळे म्हटलं आम्ही इथं जेवण वगैरे करून घ्यावं आणि मागवली पनीर आणि तंदुरी रोटी, शाही पनीर आणि तंदुरी रोटी. तर या मग सर्वजण जेवायला.
एक मेरा गरम आहे पाहिजा.
तर फ्रेंड, बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
मला.